सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
पालकमंत्री केसरकर तसेच युतीने केलेल्या विकास कामांमुळे सर्वाधिक मताधिक्याने विनायक राऊत विजयी होतील असा विश्वास सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख शैलेश परब यांनी व्यक्त केलाय. पाहूयात काय म्हणाले शैलेश परब.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
शिवसेनेची जी ताकद आहे ती फार मोठी आहे आणि शिवसेना ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवते, त्यामुळे विजय निश्चित आहे. फक्त किती फरकाने निवडून यायचं आहे, तर जास्तीत जास्त मतांनी आपण निवडून येऊ असा मला विश्वास आहे या लोकसभा मतदारसंघात. नाही नाही, ते सगळं खोटं आहे. पराडकरांना फक्त पोलिसांनी असं सांगितलं की तुमचं इथे मतदान नाही, तुम्ही मुंबईला जा. ते प्रचाराला इथे आले होते आणि ते काय आरोप करतात ते सगळे खोटे आरोप आहेत. नाही, तुम्हाला अनुभव असेल की 5 वर्षाची परिस्थिती काय होती, हा मतदारसंघ कशा परिस्थितीतून जात होता, इथे काय होत होतं. आज हा मतदारसंघ शिवसेनेमुळे शांततेत आहे, सिंधुदुर्ग जिल्हा पूर्ण शांत आहे. त्याच्यामुळे ते जे काय आरोप करतायत ते सगळे आरोप खोटारडे आहेत. आता त्यांच्याकडे दुसरं काही राहिलेलं नाही, तर काहीतरी बोलायचं म्हणून ते बोलतायत. नाही, सावंतवाडी मतदारसंघामध्ये दीपकभाईंनी केलेली कामं, राऊत साहेबांनी केलेली विकासाची कामं, दीपकभाईंनी केलेली विकासाची जी कामं आहेत त्यावर आम्ही नक्कीच प्रचंड बहुमताने सावंतवाडीत, म्हणजे सावंतवाडी हा विभाग सिंधुदुर्गातनं सर्वात जास्त मतदान शिवसेनेला देईल. नाही नाही, आता तसा कोणताही प्रॉब्लेम राहिलेला नाही. आता सगळे एकत्र येऊन चांगले काम करतायत. थोडंसं ते मागचे जे 4.5 वर्षात जे काय घडलं होतं, पण ते स्थानिक पातळीवर थोडासा दुरावा निर्माण झाला होता, तो आता आम्ही सगळ्यांनी बसून, मग महेश सारंग असो, तिकडे आमचे बाळू देसाई असो, तिकडे आपला दळवी असतील तालुका प्रमुख दोडामार्गचे, आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून एक राजन तेली आहेत, आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन आता चांगल्या पद्धतीने प्रचार केलेला आहे आणि त्याचा फायदा नक्कीच शिवसेना बीजेपीला होईल. नाही नाही, असं काही नाही. ते तसेच राजन तेलींचे आणि साहेबांचे जुने संबंध आहेत आणि त्यांनी जेवण ठेवलं होतं, हा त्यात काय त्या राजकारणाचा भाग नाही, ते एक प्रेमाचं त्यांचं हे होतं, तर त्याप्रमाणे उद्धव साहेब तिकडे गेले. नाही नाही, तसं काही कारण नव्हतं. ते राजन तेली ह्या मैदानापासून फार जवळ घर होतं म्हणून तिकडे त्यांनी तिथे जेवण केलं आणि त्यांचं निमंत्रण होतं, त्यामुळे उद्धव साहेब तिकडे गेले. नाही, मनसेचा मला वाटत नाही काही परिणाम होईल. मनसेची लोकं जी असतील ती हिंदुत्ववादी जे मतदार आहेत ते नक्कीच शिवसेनेला मतदान करतील. नाही, मला नाही वाटत तसं काही होईल. शिवसेनेला जी मतं मिळतील ती सगळ्या, म्हणजे जे काय आमची युती आहे त्यातून सर्व मतं शिवसेनेला मिळतील. नाही, तो त्यांचं काही इंटरनल असेल माहीत नाही, पण रासप पूर्णतः आमच्यासोबत होता आणि आमच्यासोबत त्यांनी प्रचार केलेला आहे. 2 लाखाच्या वरती आपल्याला मताधिक्य मिळेल.
आणि आम्ही आता अंधेरीमध्ये आहे, गजानन कीर्तिकर साहेबांचा जो प्रचार चालू आहे तिथे मी यानंतर जाईन, कारण मी इथला विधानसभा संपर्क प्रमुख असल्यामुळे मला इथे थांबणं जरुरीच होतं. आता मी तिकडे गेल्यावर उरलेले 8 दिवस आम्ही तिकडे अंधेरीत प्रचाराला जाऊ. नाही, मला नाही वाटत शिवसेनेला काही प्रॉब्लेम होईल, कारण मुंबईचा बेस शिवसेना आहे. त्यामुळे शिवसेनेत कोणी कोणालाही पाठिंबा दिला तर शिवसैनिकांची मेहनत, भाजपच्या कार्यकर्त्यांची मेहनत ही नक्कीच आम्हाला उपयोगी पडेल आणि तिथे शिवसेनेचे आणि भाजपचे उमेदवार सर्वच्या सर्व मुंबईत जिंकतील.